नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण आपल्या जीवनामध्ये एखादी मोठी गरज, इच्छा किंवा स्वप्न घेऊन महाराजांकडे जातो. कोणाला आजारातून मुक्ती हवी असते, कोणाला नोकरी, व्यवसाय, मुलांचे लग्न, मानसिक शांती किंवा इतर कुठला तरी त्रास असतो. अशा वेळेला आपण स्वामींना विनंती करतो, साकडे घालतो, नवस बोलतो की स्वामी ही इच्छा पूर्ण करा, माझे संकट दूर करा. आणि जेव्हा इच्छा पूर्ण होते तेव्हा आपल्याला वाटते की चला आता आपले काम झाले. पण खरे तर इथूनच एका नवीन अध्यायाची सुरुवात असते. स्वामी आपल्यावर कृपा करून आपली इच्छा पूर्ण करतात आणि आपल्यावर एक मोठी जबाबदारी सोपवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा पण आपली इच्छा स्वामी पूर्ण करतात तेव्हा आपण कसे वागावे. जेव्हा एखादी व्यक्ती संकटातून बाहेर पडते किंवा काहीतरी मोठा लाभ होतो, जसे की नोकरीमध्ये प्रमोशन किंवा चांगले आरोग्य लाभते किंवा नातेसंबंध सुधारतात किंवा सुखसमृद्धीची प्राप्ती होते, त्यामागे स्वामींची कृपा असते, तेव्हा त्या व्यक्तीने लगेचच आपले जीवन बदलायला हवे. कृपा मिळाल्यावर आपले वागणे अजून नम्र, सभ्य आणि सेवाभावी व्हायला हवे. स्वामींच्या कृपेने जर आपली इच्छा पूर्ण झाली आणि आपण पुन्हा अहंकार, मोह, स्वार्थ किंवा चुकीच्या मार्गावर गेलो तर त्या कृपेचा अपमान होतो. स्वामी जेव्हा आपल्या जीवनामध्ये कृपा करतात तेव्हा ते केवळ आपली विनंती पूर्ण करत नाहीत, तर एक प्रकारे आपली परीक्षाही घेत असतात. कृपा मिळाल्यावर आपले वागणे, विचार आणि आचरण या सर्वांची कसोटी सुरू होते. जसे की एखाद्या व्यक्तीला दीर्घ आजारातून मुक्ती मिळाली असेल तर आता तिचे शरीर एका नवीन सेवेसाठी तयार झालेले आहे. जर कोणाला नोकरी मिळाली तर त्या नोकरीमध्ये प्रामाणिकपणा, इतरांना मदत, नम्रता हे गुण येणे अपेक्षित आहे. स्वामींची कृपा म्हणजे एक नवीन जबाबदारी आहे. ही कृपा पुढे टिकवायची असेल तर आपल्याला नवीन शुद्ध जीवन जगावे लागते. आपली इच्छापूर्ती हे गुरुकृपेचे फळ असते. आपल्याला वाटते की माझे नशीब चांगले होते म्हणून हे झाले, पण यामध्ये स्वामींनी अगदी योग्य वेळी केलेला हस्तक्षेप असतो. यामुळे आपल्याला काही गोष्टींची जाणीव नक्कीच झाली पाहिजे. जसे की स्वामींनी मला वाचवले ही भावना अहंकार नाही तर कृतज्ञतेमधून यावी. स्वामी जेव्हा हवे असेल तेव्हा माझ्या मागे आहेत असा गैरसमज टाळावा. माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला, आता मला त्यांच्या इच्छेनुसार जगायचे आहे ही जबाबदारीची भावना ठेवावी. आपण स्वामींकडे पुन्हा पुन्हा मागतो, पण दिल्यानंतर आपण काय देतो? स्वामी आपल्याला सतत काही ना काही देत असतात, चांगले आरोग्य, सुख, शांती, मार्गदर्शन. पण भक्त म्हणून आपण त्यांना काय देतो? आपण आपल्या जीवनामध्ये नैतिकता आणतो का? आपण सेवा करतो का? आपण इतरांच्या मदतीला धावून जातो का? आपण नित्य नामस्मरण करतो का? हे प्रश्न स्वतःला विचारणे हीच खरी जबाबदारी आहे. स्वामींची कृपा मिळाल्यावर आपले जीवन अधिक शुद्ध, शांत आणि सेवाभावी व्हायला हवे. त्यामुळे विनम्रता वाढवावी. स्वामींनी काही दिले आणि आपण गर्वाने सांगायला लागलो की स्वामी माझं सगळं ऐकतात, तर हे साफ चुकीचे आहे. कारण विनम्रता ही कृपेची पात्रता वाढवते आणि अहंकार कृपा दूर करतो. नामस्मरण वाढवावे. इच्छा पूर्ण झाली म्हणजे साधना संपली असे समजणे चुकीचे आहे. उलट आता अधिक नामस्मरण, जप, साधना, सेवा करायला हवी. आपण जे काही मिळवले आहे ते टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी नामस्मरण हीच मोठी शक्ती आहे.
स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केल्यानंतर स्वामींचे आभार मानावेत. आभार म्हणजे आपल्या कृतीतून त्यांच्या कृपेची कदर करणे. जसे की स्वामींनी एखाद्याला नोकरी दिली तर त्या नोकरीमध्ये प्रामाणिकपणा ठेवणे, कष्ट करणे ही स्वामींच्या कृपेची कदर आहे. स्वामींनी आपल्यावर कृपा केली, आपली इच्छा पूर्ण केली आणि त्यानंतरही आपण पूर्वीच्या चुका पुन्हा केल्या, खोटे बोललो, इतरांचा अपमान केला, आळस केला तर ती कृपा नष्ट होते. त्यामुळे स्वामींची कृपा मिळाल्यावर आपले आयुष्य अधिक सेवाभावी आणि नम्र व्हायला हवे, कारण जेव्हा आपण सेवेमध्ये उतरतो तेव्हा स्वामींची कृपादृष्टी अखंड सुरू राहते. इच्छा पूर्ण झाली की काही जण गर्वाने सांगतात की मी स्वामींना वश केले, स्वामी नेहमीच माझी इच्छा पूर्ण करतात. तर असे करू नये. स्वामी कोणाच्याही अधीन नाहीत. ते कृपा करतात कारण ते भक्ताचा सेवाभाव, त्याची श्रद्धा किती आहे ते पाहतात. स्वामींची कृपा झाल्यानंतरही संकटे येऊ शकतात, कारण ती आपली परीक्षा असते. काही वेळेला स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात आणि तरीही काही अडचणी पुन्हा पुन्हा येत राहतात. त्यावेळेला मनामध्ये राग, गोंधळ किंवा शंका येऊ देऊ नये. हे लक्षात ठेवावे की स्वामी नेहमी आपल्या निष्ठेची परीक्षा घेतात. स्वामींच्या कृपेनंतर आपली आध्यात्मिक पातळी वाढते आणि त्या पातळीवर नवीन अभ्यास, नवीन परीक्षा येतात. स्वामींची कृपा टिकवायची असेल तर ती कृतीमधून सिद्ध करावी लागते. संकटातून आपल्याला स्वामींनी बाहेर काढल्यावर आपण आपली जबाबदारी विसरू नये. काही भक्त एकदा कृपा झाल्यावर दुसऱ्यांदा पुन्हा जुन्या चुका करतात. जर आपण आपल्या चुकांमधून काही शिकलो नाही तर पुढच्या वेळेला संकट जास्त कठीण असते किंवा स्वामींची कृपा उशिराने मिळते. तेव्हा कृपेचा अनुभव म्हणजे एक आत्मचिंतन आणि आत्मशुद्धीचा काळ असतो. ही एक मोठी जबाबदारी आहे हे विसरू नये. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या इच्छेने जर आपल्या जीवनामध्ये काही चांगल्या गोष्टी घडल्या तर त्याचा वापर योग्य मार्गासाठी करावा. जसे की स्वामींच्या कृपेने जर आपल्याला आर्थिक लाभ झाला तर त्याचा उपयोग गरजूंसाठीही करा. जर मान सन्मान मिळाला तर नम्र राहा आणि इतरांनाही मार्गदर्शन करा. बऱ्याच जणांना असे वाटते की स्वामींची कृपा झाली म्हणजे आता सगळे झाले, पण ते खरे नाही. खरी साधना, भक्ती आणि खरे शुद्ध जीवन हे स्वामींच्या कृपेच्या क्षणानंतरच सुरू होते. स्वामी आपल्या जीवनामध्ये जेव्हा कृपा करतात तेव्हा त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला असतो आणि आपले काम आता अधिक जबाबदारीने आणि भक्तीने जगणे असते. कृपेनंतरची अवस्था म्हणजे साधनेचा नवीन टप्पा असतो. आपल्याला असे वाटू शकते की आता माझे काम झाले, आता थोडा आराम करू, पण हे योग्य नाही. कृपेनंतरचे जीवन हे अधिक शिस्तीचे असते. स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केल्यावर आपल्यावर येणारी जबाबदारी ही अधिक मोठी असते. त्यामुळे आपले वागणे नम्र असावे, अहंकार टाळावा, सेवा, साधना आणि प्रामाणिकपणा वाढवावा, इतरांनाही प्रेरणा द्यावी. जेव्हा स्वामींकडून आपल्या प्रार्थनेला उत्तर मिळते तेव्हा मन एका क्षणासाठी आनंदाने भरून जाते. पण त्याच वेळेला मनात एक विचार जागा झाला पाहिजे की हे मी काही विशेष केले म्हणून नाही, तर ही केवळ स्वामींची कृपा आहे. अशाने आपल्या मनामध्ये अहंकार येत नाही. स्वामींप्रती आपण कृतज्ञ राहतो आणि आपले मन शुद्ध राहते. स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात म्हणजे योग्यता वाढवण्याची ही पहिली पायरी आहे. अहंकार आणि सोयीसाठी उपासना करणे टाळा. कधीकधी काही भक्त फक्त सोयीपुरती उपासना करतात. संकटात असताना जप, ध्यान, मंदिर, व्रत सर्व काही करतात, पण गरज पूर्ण झाल्यावर सर्व काही बंद.
ही भक्ती नव्हे तर हा स्वामींशी केलेला व्यापारच आहे. स्वामी हे सर्व जाणून असतात, म्हणूनच असे भक्त एक पायरी वर जात नाहीत. त्यामुळे इच्छापूर्तीनंतर भक्ती अधिक शुद्ध केली पाहिजे. स्वामींप्रती कृतज्ञता फक्त बोलून नाही तर कृतीने दाखवा. स्वामींचे नामस्मरण करा, त्यांची सेवा करा, सेवा वाढवा. आपल्या मिळालेल्या यशातून थोडे काहीतरी इतरांसाठीही करा. स्वामींबद्दल इतरांना सांगा. स्वामींच्या सेवा मार्गामध्ये इतरांनाही जोडा. हीच खरी सेवा आहे. एखाद्या व्यक्तीचे आपण एखादे छोटे काम केले तर ती आपल्याला thank you म्हणते. मग स्वामींनी तर आपले जीवन वाचवले, संकट काढून टाकले, आपल्याला दिशा दिली, तर आपले उत्तर काय असावे? तर हे उत्तर आजन्म सेवा, साधना आणि श्रद्धेतून येते. स्वामींचा विश्वास जिंकला म्हणजे त्यांनी आपल्याला निवडले आहे. स्वामींची कृपा ही अशाच भक्तावर होते ज्याच्यामध्ये श्रद्धा, चिकाटी आणि स्वच्छ भाव असतो. जेव्हा स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात तेव्हा स्वामींनी आपल्याला निवडले असते की आपल्यामार्फत आणखीन काहीतरी भले होईल असा त्यांचा विश्वास असतो. म्हणूनच स्वामींच्या विश्वासाला पात्र राहणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. बऱ्याच वेळेला संकटात असताना आपण स्वामींना आठवतो आणि सुखामध्ये विसरतो, पण सुख मिळाल्यावर जर आपण साधना वाढवली तर तीच खरी उन्नती आहे. ज्याने संकटात आणि सुखामध्येही स्वामीस्मरण थांबवले नाही तोच खरा भक्त आहे. स्वामींच्या कृपेने जेव्हा आपल्या जीवनातील एखादी महत्त्वाची इच्छा पूर्ण होते तेव्हा ते केवळ एका इच्छेचे समाधान नसते, तर ती असते एक नवीन सुरुवात, एक नवीन जबाबदारी आणि एक नवीन आध्यात्मिक टप्पा. आपल्यावर स्वामींची नजर पडली हीच मोठी गोष्ट आहे. आता आपले काम फक्त मागणे नाही तर आभार मानत त्यांचे स्मरण ठेवणे, सत्कर्म करत राहणे आणि त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगणे हेच असावे. त्यामुळे स्वामींची सेवा आणि नामस्मरण अजिबात थांबवू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.